नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया लग्नाची बेडी. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सावी राघवला स्टेजवरती बोलते की तुम्ही माझे बाबा होऊन घरी येशील का, असे ती विचारू लागते. पण राघव तिथे काहीही उत्तर देत नाही. सिंधू तिला रागावून तिथून घेऊन जाते. इकडे राघवच्या घरचे सर्व म्हणत असतात, सावीने असे कसे काय बोलली बरं, नक्कीच सिंधूने काहीतरी शिकवलं असेल तिला आणि असे बोल म्हणून सांगितले असेल, असे म्हणून सर्व लोक सिंधूवर आरोप करतात. सिंधू येताक्षणी तिला विचारू लागतात, तू असे कसे काय बरं तिला सांगितलं? तर ती सांगू लागते, मी तिला काहीही शिकवलेलं नाही. सावी म्हणते, आईनं मला असं काहीही सांगितलेलं नाही. त्यावर राघव म्हणू लागतो, आता सावी स्वतःहून सांगत आहे ना, मग जाऊ दे हा विषय. तेवढे बोलून सिंधू व सावी ती स्वतःच्या रूममध्ये निघून जातात. हे बघ सिंधू, तुला त्याचे बाप कोण आहेत हे तू त्याला का नाही सांगत बरं, आणि काय झालं आहे ते तू का नाही सांगत? तर सिंधू म्हणते, ते एवढं सोपं नाही आहे सांगणं, मला जर सांगता आलं असतं तर मी सांगितलं असतं. राघव म्हणू लागतो, तुम्हाला काही मदत हवी आहे का, ते मी करल, मला तरी सांगा ॲटलिस्ट. तर सिंधू म्हणते, नाही, मी समर्थ आहे, मी पाहून घेईन आणि तिला मी कधी वेळ येईल तेव्हा सांगेन, असे ती बोलते व तिथून निघून जाते. पुढे आपण पाहतो, सावी विचार करत बसलेले असते. तिला सर्व आठवत असतं, स्टेजवर जे काही घडलं ते, ती प्रश्न विचारलेलं आणि जे काही झालं तिथं ते सर्व आठवत बसलेले असते व म्हणत असते, पोलीस काकांनी मला काहीही उत्तर दिलेलं नाही, मग आता कसं करायचं? पुढे आपण पाहतो, तिथे विनू येतो व म्हणू लागतो, सावी तू इथे काय करत आहेस बरं, आणि तू बहीण म्हणून जर आमच्या घरी आलीस तर किती चांगलं होईल, आपण सर्व एकत्र मिळून राहील. पुढे विनू सांगू लागतो, जसे मला ह्या घरामध्ये आणलेत आईबाबांनी, तसेच तुला जर आणलं तर चांगलं होईल मग. सावी म्हणते, हो तसं झालं तर खूप चांगलं होईल, मग आपण सर्व सोबत राहील. विनू पण सांगू लागतो, हो डॉक्टर काकूसुद्धा आमच्यासोबत राहील, तूसुद्धा राहशील आणि माझे आईवडील सर्व लोक मिळून आपण किती हॅप्पी राहील मग. इकडे राजश्री त्याच्या पतीला म्हणत असतात, वहिनी जे बोलते ते खरं असेल असं मला वाटतं, कारण जसं सावी बोलली तिला सिंधूने शिकवलं असेल, मलाही आता वाटत आहे. तिचा पती सांगू लागतो, आता कसं आहे, तिनं सांगितलेत म्हणून तू समजून घेतले, पण स्वतः काय आहे ते आपण पाहिलं पाहिजे, याच्या मागचं काय आहे आणि खरं काय आहे ते आपल्याला पाहायला पाहिजे. राजश्री सांगू लागते, हो कारण कसं आहे, सिंधूलाही राघवच्या आता जवळ यायचं आहे, त्याच्यामुळे ही काहीतरी प्लॅन करत असेल तर त्यामुळे सावीला सांगितले असेल तर आता मला असं वाटत आहे.
तेवढ्यात तिथे मधू येते व सासूला सांगू लागते, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. राजश्री म्हणते, बरं बोल, काय आहे? मधू सांगू लागते, मला आता काय करायचं काय नाही मला काहीच कळत नाही आहे. आता सावी तर तशी बोलत आहे. इकडं राजश्री सांगू लागते, आता बघ कसं आहे, राघव आणि तू तुमच्या दोघांच्या मध्ये कोणीही तिसरा येऊ नये. जर आलं तर तो तुमचा मुलगाच असेल. आता राघव आणि तू तुमचे जीवन तुम्ही पुढं न्यायलाच हवे. तुम्ही पहा काय करायचं. पुढे आपण पाहतो विनू त्यांच्या पप्पांना म्हणत असतो, पप्पा तुम्ही काही पण करा पण सावीला घरामध्ये आणा. राघव सांगू लागतो, अरे कसे होईल हे, हे शक्य नाही आहे. विनू सांगू लागतो, जसे तुम्ही मला या घरामध्ये घेऊन आलात तसेही आपण सावीला या घरामध्ये घेऊन आलं तर चांगलंच होईल ना. आणि तिलाही सध्या आता कोणीही बाप नाही आहे, मग तिला बी असं वाटतं की तुम्हीच बाप व्हावं आणि तिचं सांभाळ करावं. इकडे सावी सिंधूला विचारत असते, पोलीस काकांनी मला अजून उत्तर दिलेलं नाही, मी त्यांना काहीतरी प्रश्न केलं होतं. सिंधू म्हणते, ते प्रश्न राहू दे आणि तो विषयसुद्धा तू सोडून दे. पुढे सावी बोलते, तुला माहीतच आहे ना, मी त्यांना पाहिले पहिल्यांदा तेव्हापासून मला ते खूप आवडतात आणि मी कधीकधी विचार करत असते माझे बापसुद्धा पोलीस काकासारखेच असतील असे मला वाटत असतं. बरं आता मला तूच सांग, माझे बाबा कसे आहेत आणि ते कसे दिसतात, तू काही सांगतसुद्धा नाहीस. सिंधू म्हणते, वेळ येईल तेव्हा मी तुला सांगेन. सावी म्हणते, का लपवत आहेस तू? बरं ते जाऊ दे, पोलीस काकांनी जर ॲक्सेप्ट केलं तर चांगलंच होईल ना मग. इकडे आपण पाहतो विनू राघवला प्रश्न करत असतो की सावी आपल्या घरामध्ये आलं तर काय होणार आहे, तिला आपल्या घरामध्ये घेऊ, ती माझी बहीण म्हणून राहील. राघव सांगत असतो, हे बघ तिला आपल्या घरामध्ये आणलं तर तुलाच कष्ट भोगावे लागतील. विनू म्हणतो, ते कसे काय बरं? हे बघ कसं आहे, सर्व गोष्टींमध्ये तुला कॉम्प्रोमाइज करावं लागेल. आता मी जितकं प्रेम तुझ्यावर करतो ना ते मग थोडं प्रेम मला तिच्यासुद्धा करावं लागेल. त्याच्यामुळे मी सांगत आहे, तू सोडून आता मी घरी कोणालाही इथे आणणार नाही. विनू म्हणतो, मी कॉम्प्रोमाइज करल, मला बहीण मिळाली तर चांगलंच होईल. इकडे सावी म्हणत असते, आई तू गप का आहेस, काहीतरी बोल ना आणि सांग काय करायचं आपण. इकडे आपण पाहतो घरचे विचार करत असतात, ती सावी कोण आहे बरं ते आपल्याला समजलेलं नाही. एक जण बोलू लागतात, सिंधू तिला दत्तक म्हणून घेतला असतं तर? आजी बोलू लागते, नाही, आपल्याला ती मुलगी कोण आहे हे पाहायलाच पाहिजे, त्यासाठी आपल्याला तिचा DNA taste करायला हवा. ऋतुजा म्हणते, पण ते कोणाशी आपण मॅच करणार आहोत? तर आजी बोलू लागते, सिंधूचा जो फ्रेंड आहे ना, त्याच्याशी आपल्याला ते मॅच करायचं आहे. असे सर्व ह्यांचं डिस्कशन होतं. पुढे आपण पाहतो ऋतुजा व तिची सून दोघेही सावीची काही केस वगैरे काही भेटतं का पाहत असतात, पण त्यांना तसे काहीही भेटत नाही. मग ते विचार करू लागतात, जरी भेटला तर सावीचे केस कसे ओळखायचे? ऋतुजा सांगू लागते, सावीचे केस छोटे असतील ना, थोडेच मोठे आहेत तिचे केस, त्यावरून आपल्याला कळेल. पुढे आपण पाहतो विनू राघवला म्हणत असतो, पप्पा माझा आता रेस आहे, मग मम्मी कधी येईल इकडे आणि कुठे गेली आहे ती? राघव सांगू लागतो, तुझ्या मम्मीच्या मम्माला तब्येत बिघडली आहे, त्याच्यामुळे ती मम्मीकडे गेली आहे आणि ते येईलच. विनू म्हणू लागतो, मग माझा आता रेस आहेत तेव्हा तर मम्मा येईल ना? राघव सांगू लागतो, हो तुझी मम्मासुद्धा तेव्हा येईल आणि मीसुद्धा तिथे असेल चेअरअप करण्यासाठी तुला, तू नको काळजी करूस. विनू पुढे बोलतो, बरं मग मी रेस जिंकले, पहिला नंबर काढलं तर मला काय मिळेल? राघव म्हणतो, तुला काय हवं ते सर्व मी देईन. विनू म्हणतो, बरं मला मग प्रॉमिस करा. विनू म्हणतो, बरं ठीक आहे, मला सावी म्हणून या घरी पाहिजे आणि ती तुम्ही तुमची मुलगी म्हणून इथे स्वीकार करावं असं मला वाटतं. आता तुम्ही प्रॉमिस केला आहात, आता तोडायचं नाही. आता राघवने तर प्रॉमिस करून फसला आहे. आता आपण पुढच्या भागामध्ये पाहू काय होणार आहे. सावीला राघव आता घरी आणेल की नाही ते आपण पाहूया. तर पुढचा भाग पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, जमेल तितकं शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.